श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे एकवीस जुलै, वार आहे सोमवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे कामिका एकादशी. तर एकादशीच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होत हीच विष्णूंच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर आज एकादशी आहे, आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा करायची आहे, त्यांची सेवा करायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जाळायचं आहे. यामुळं आपल्या घरामध्ये येणाऱ्या ज्या पण अडचणी आहेत, संकट आहेत, आपलं कोणतंही काम पूर्ण होण्याच्या मध्ये जे काही अडथळे येत असतील, बाधा येत असतील तर त्या नक्कीच दूर होऊन तुमची लवकरात लवकर इच्छापूर्ती होऊन तुमचा श्रीमंतीचा योग सुरू होईल. असा हा अतिशय साधा सोपा पण प्रभावशाली उपाय आज संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. तर बघा, आज एकादशी आहे, आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करायची आहे. तर बघा, एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. ती जागा अगोदर आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर त्या जागेवरती आपल्याला चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यासोबतच तुमच्याकडे भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो मांडायचा आहे. किंवा जर अगदीच तुमच्याकडे भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती तर सर्वांच्या देवघरामध्ये असतेच, ती देखील तुम्ही या पाटावरती मांडली तरीही चालेल. नंतर त्यांना स्वच्छ अभिषेक करून ही जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला पाटावरती ठेवायची आहे. त्यानंतरनं त्यांना पिवळ्या रंगाची वस्त्र किंवा कापसाची वस्त्रमाळ, त्यासोबतच पिवळ्या रंगाची फुलं, फळं हे ज्या वस्तू आहेत तर त्या अर् अर्पण करायच्या आहेत. आणि त्यांची प्रिय, अतिशय प्रिय वस्तू असणारी ती म्हणजे तुळस. तर तुळशीचं एक पान तुम्हाला आज भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरनं तुम्हाला तुळशीजवळ देखील जायचं आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत आणि पाच किंवा सात प्रदक्षिणा या घालायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला सकाळी पूजा करायची आहे. संध्याकाळी नित्यनियमाप्रमाणे सायंकाळच्या वेळी म्हणजेच तिन्ही सांजेला आपण दिवावात करत असतो, तर त्यावेळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला एक तेजपत्र घ्यायचं आहे, म्हणजेच एक तमालपत्र, खड्या मसाल्यांमध्ये जे आपल्याला पाहायला मिळतं तर ते तमालपत्र घ्यायचं आहे. नंतरनं तुम्हाला अष्टगंध म्हणजेच चंदन असेल तर चंदनानं किंवा अगदीच हळदीनं तुम्हाला हळदीची पेस्ट बनवून या तेजपत्राच्या पानावरती जे आहे तर ती तुम्हाला इच्छा लिहायची आहे. मग तुमची नोकरीबाबत असेल, मुलांच्या शिक्षणासाठी असेल किंवा पतीच्या प्रमोशनसाठी असेल, कशासाठीही तुमची जी पण इच्छा आहे आणि ती तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची आहे असं वाटत आहे, तर ती इच्छा तुम्हाला या तमालपत्राच्या पानावरती लिहायची आहे. आता का आता बघा, पानावरती लिहून झाल्यानंतर तुम्हाला दोन लवंग घ्यायचे आहेत आणि नंतर हे जे तमालपत्राचं जे पान आहे तर त्याची तुम्हाला घडी घालून घ्यायची आहे. आणि घडी घालून घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती जे आहे तर या दोन लवंगा घेतलेल्या आहेत, तर बघा लवंगा आपल्याला फुलासहित घ्यायच्या आहेत. फुलासहित लवंगा घेतलेल्या ज्या आहेत तर त्या आपल्याला या तमालपत्र जे आपण घडी घालून घेतलेली आहे तर त्यावरती खोचून घ्यायच्या आहेत. खोचून घेतल्यानंतर न बघा तुम्हाला तिथंच बसून विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जप करून झाल्यानंतर हे जे तमालपत्राचं पान आहे तर ते तुम्हाला या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा प्रज्वलित केलेला आहे तर त्याच्यावरती तुम्हाला जाळायचं आहे. संपूर्ण पान तुम्हाला जाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. अगदी आपल्या मनामध्ये सकारात्मक भावना आणून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा इच्छा पूर्ण करण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी अतिशय प्रभावशाली असा उपाय मानला जातो. यामुळे तुमची प्रत्येक इच्छा लवकरात लवकर नक्कीच पूर्ण होईल. भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.